तर मित्रांनो आता आमका सबस्क्रायबर आमचे भेटले आहेत. तुमका कसे वाटत आमचे व्हिडिओ?
व्यवस्थित
मित्रांनो गौ गौरव बोलवतात, बघूया काय भेटला काय, दाखवू का हा काय. अरे मित्रांनो हे बघा, पहिलीच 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 कुर्ली गावलेली असा.
पेटी खोल, पेटी खोल, पेटी खोल.
थांब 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 टाक. हा मित्रांनो आमची सुरुवात झालेली असा, तो पण आटक्याचो गावलेलो हा कुर्लो. नमस्कार मित्रांनो, मी तुमचं संकेत गावकर आणि तुमचा मालदोनी यूट्यूबवरती पहिला स्वागत करतोय. तर आज आम्ही इलाव कुर्ले पकडू, ते पण व्हाळातले कुर्ले, आणि त्यासाठी आम्ही साहित्य आणला. ह्या मी थांबला कुर्ले ठेवूक आणलेला असा, आणि ह्या एक आमच्याकडे आक्या असा. तर ह्या आक्या आणि मग आमच्याकडे व्हाळा, ते माका त्या दिवशी कुर्ले दिसलेले, आम्ही तुका तुमका ते व्हिडिओ दाखवलेले मागच्या, ते आमका वरती रस्त्यावर कुर्ले इलेले, थंयच आम्ही आता इलाव कुर्ले धरूक. तर चला जाऊया. तर मित्रांनो आता आमका सबस्क्रायबर आमचे भेटले आहेत. तुमका कसे वाटत आमचे व्हिडिओ?
व्यवस्थित चांगले.
मस्त ना? असेच बघितलं राहा, आमका असाच प्रेम करा.
हो, ठीक आहे, ठीक.
चला आम्ही जातो आता कुर्ले पकडू. हे बघा
ह्याच्यात कुर्लो कसं काय पकडतला?
ह्याच्या ते बघा गौऱ्याकडे गौऱ्याकडे आके आके असा
हे बघा ह्या क्या.
हा, त्या आक्याक त्याका फास लावतला.
एका मास मास लावता लाव. हा
होय,
एक एक कुर्ली काढतला.
हो एक एक आता
एक एक नाही, दोन दोन येतात.
त्याका टाकतलाच काय कुर्ल्यांका?
बघ आतडा आणला आता, याचा आतडा ठेवला कोंबड्याचा.
कुर्ल्यांका आतडा आणला, कोंबड्याच्या आतड्या आणला.
ओके ओके ठीक आहे.
चला तुम्ही आता दिसलाच व्हिडिओ द्या.
ओके, ठीक आहे, चालेल.
चला तर मित्रांनो आता गौरव का हे का बांधता असा, हा बघा या आतडा कोंबड्याचा गौरव बांधता असा.
इतक्यात बस.
हो बघा त्याची बांधूक दोरो ठेवलेलो असा, ते बांधता आणि हा आता आम्ही पाण्यात टाकतलो. हा बघा हे पाणी असा. हा बघा तकडे त्या मग तुमका काल त्या कोणात कुर्ली दाखवलेलं आहे, बघूया आता भेटता की कोण घेऊन गेलो. मग अशी इल्ले असाच ह्या घेऊन ए तार बांध नाही, तार आणलं असती जरा काप तोडून तार बांधतोस तर गौऱ्या बारा होता उलट.
हम्म, हम्म.
कुत्रो इलो वासा, ए तो कुत्रो घेऊन पळात कोंबड्याचा आतडा. ए गौऱ्या हा नाही तर <clears throat> चला आता भेटूया टाकताना.
नाही नाही उद्या
हे बघा कुत्रो इलो आता, ह्याचा वास येता जाम त्या आतड्याचो, तो कुत्रो वासान इलो हय. गौरव तारेक लावून काय करता म्हणजे तार वाटतं हे का टाकतो वाटतं पाणी. हा बघ आता गौरव जाता आक्या घेऊन.
ये.
तुमका काल दाखवलेलं. हड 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 थांब हड हड थांब जरा, थांब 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 जरा थांब जरा थांब. ह्यो बहिणीवर कुत्रो हड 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 हल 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 हट मरतच नुसते हड लगता कुत्रो.
ए, हट मार ना काटीन.
आता गौरव जाता तकडे. हे बघा आक्या टाकल्या ना आता, बघा आक्या सोडल्या ना तकडे खाली. तर आता बघूया वास तर जाम येता आतड्याचो, काय प्रश्नच नाही. कुर्ली खायना पण धावान येते. तू ह्याच्या काय करतं रे असं ह्या ह्या करतं पाण्यात टाकतं.
तेच बांधलंय रे तारे.
ह्याच्या कोणात हे कोणात टाकता गौरव, बघूया आता काय भेटताय की नाही. तर चला आता भेटूया आपण त्या काढताना. किती किती मिनिटांक काढूया? पंधरा काय रे? आता आम्ही पंधरा मिनिटांक काढता. तो सर बघतोय मासे विषय काय दिसतात काय. पाणी तर चांग खदूळ झाला, काय दिसत तर नाही. तो मित्रांनो गौऱ्या काहीतरी गावला वाटतं, त्याचे ह्या वडतच तो बघतोय गावला की काय. हा काय रे कुर्ली कुर्ली हा म्हणता, बघूया कया कुर्ली हा म्हणतात. अहो थंय टाकलेला ते खाता कुर्ली, पण अजून तोंडात घेत नाही. म्हणजे कसा तोंडात घेतल्याने ती परत सोडत नाही. बघूया काढता की नाही ती, गावता की नाही. नाही रे, असा काय कुर्ली. थांब, तकडना काढतो व्हिडिओ.
थांब थांब, इतक्यात नको येऊ, लागान दे थोडं.
लागा दे, मग सांग नंतर, आवाज दे. मित्रांनो गौ गौरव बोलवतात, बघूया काय भेटला काय. दाखवू का हा काय. हा अरे मित्रांनो हे बघा, पहिलीच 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 कुर्ली गावलेली असा.
पेटी खोल, पेटी खोल, पेटी खोल.
थांब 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 थांब, टाक. हा मित्रांनो आमची सुरुवात झालेली असा. तो पण आटक्याचो गावलेलो हा कुर्लो. मी असे तकडे कुर्लो आहे, कुर्लो. एक नंबर सुरुवात झालेली आहे मित्रांनो. चला let's go दुसऱ्या आता ठिकाणी. तिकडे बघूया आक्यात.
थांब हय
मित्रांनो एक कुर्लीची सुरुवात झालेली असा, मस्त भेटली हा.
एवढी हा ते बघू शकता.
साईज पण चांगली आहे, डेंगे बिंगे मस्त. हे बघा एक नंबर. आता मित्रांनो आता आक्या बघता, बघूया काय इला की नाही. काय आक्यात तर काय येऊक नाही या. राहून दे, आता येतले येतले.
करतोय ना ह्यो दगड निसाटलो.
अरे मग कोणात ठेवू नको ती,
अरे थांब तर, दगड निसाटलो.
मधीत टाका समज, बाहेर येऊ होय ती, मग ती बाहेर येऊक नको.
मधीत येत नाही ती.
हे बघा दगड लावता, डोक्यात चालवता काहीतरी. आक्यात तर आमका काय येऊक ना, गावाक नाही पहिला, पण हई सुरुवात झाली मस्त. एक नंबर साईज पण चांगली येईल ना अरे.
होय.
मी का परत टाकता त्याच जागेवर दोन कुर्ले होते थंय, बघूया काय गावता की नाही. परत गेलो उचलू, पण काय परत काय गावाक नाही. कुर्ली हा पण त्या बिळात असा आतमध्ये खाली, ती धरता पण त्या बिळाक सोडित नाही. म्हणजे कसा गौऱ्यांक खेतल्यान ना की ती आत आतमध्ये धरून राहता. माका वाटत नाही ती कुर्ली येतशी बाहेर. चल आपण आक्या बघूया उचलून. आईला एकदा बघ उचलून, नाहीतर त्या कोणात टाक पुढच्या पुढच्या कोणात कुर्ले असत ते माका त्या दिवशी दिसलेले. उचल. काय नाही, काय गावाक नाही मित्रांनो. त्या पुढच्या कोणात टाक, एकदम कोणात टाक तिकडे, ते कुर्ले शंभर टक्के गावतले. टाक, हयसून दिसतले पण कुर्ले इल्यावर. नात खुळा तो कुत्र्याक हाकव तिकडे, मार. मित्रांनो एक कुर्ली इली या झाड्यात, उचलता गौरव आता. उचल गौऱ्या. काय रे काय काय ना पडली हड.
लाव जाता हंजा ह्या हंजा.
ता शिव जा, शिव पहिला.
अरे शिवचा मारा ते ता घेऊन ये जा.
नाही तर मित्रांनो कुर्ली इल्ली पण पडली त्या बोगद्यात ना. तर दुसरी टेक्निक लावता होती मग आजची. तर मित्रांनो गौऱ्या अजून एक काढल्या ना, ही बघा दोन कुर्ले झालेले असत. पडात खाली जाय इटम ना होय आमची. तर दोन कुर्ले झालेले असत, हे बघा बघू शकतास.
इकडे अरे
मस्त साईज भेटली या. तकडे बघते आता जाऊ. मग अशी एक पडली त्या आक्यात ना कुर्ली. आक्या काय कामाचा नाही वाटतं माका. ती बघा गावली पुढे काय पकड लगेच पकडल्यान.
ही बघ गावली हा.
बघूया आता, काढ बघूया रे. हा ही बघा मित्रांनो, मित्रांनो भेटलेली हा कुर्ली.
चल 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 चल, पेटी उघड.
थांब थांब जरा मध्ये ठेवते, नाही तर वहिनीवर पडात बिडात वाट लागत.
लवचांडा होत बघ, काढ लगेच.
धर मेले.
टाक.
थांब थांब, धरतली मास.
टाक तू, तूच टाक. हे बघा मित्रांनो, तीन कुर्ले गावलेले असत. एक नंबर साईज भेटली आपण. काय पण म्हण, एक नंबर साईज आहे गौऱ्या. हीच ती पडलेली काय रे?
हम्म होय, उघड उघड.
अरे उघडू कशा गोया. हा तीन कुर्ले झाले मित्रांनो, एक नंबर. हाड ह्यो मे माय जो एका ह्या बघ, ह्या वासाक येता मरता. हड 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 मरता नुसतो. त्याला बघूया अजून वास वासावलेत कुर्ले आता येतले. मित्रांनो ही कुर्ले दिसली अंग दाखवतोय, दिसता की नाही मला सांगा. ते बघा दिसली, धरता मासाक. काढ काढ, थांब थांब थांब, खाऊन दे खाऊन दे जरा, खाऊन दे जरा, थांब. खाता खाता ती बघा, थांब खाऊन दे.
अरे येतली रे, थांब तू.
ही बघा, अरे मेला, काढ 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 काढ. ही बघा मित्रांनो अजून एक गावली, काळ्या पट्ट्याची आहे सगळं, एक नंबर.
चल खोल.
टाक. चार झाले कुर्ले मित्रांनो. साईज मस्त गावली हा. ही जरा बारकी आपण बरी आहे साईज. अजून एक परत थेट टाकावर येतील, तर वासाने ह्या झाले होत ते आता येतील कुर्ले. पाऊस पण भरलो हा गरगरीत. मित्रांनो आता ह्या आख्या उचलून बघता का बघूया काय भेटता की नाही. आता आख्यात एक पण कुर्ली भेटाक नाही मगातपासून. काढ काढ ती नको, जाऊन दे, जाऊन गौऱ्या बारकी आहे रे, नको रे.
ती घे ना.
ही बघा बारकी आहे मित्रांनो, बारक्या पिला दोन वर्ष मागच्या वर्षाचा वाटतं.
ती घे. ती घे.
दोन्ही ती मागे या, मागचे घे मागचे घे, टाक खाली टाक तिका, तिका जाऊन दे, तिका जाऊन दे.
अरे मग तीच सांगतो. तिका जाऊन
ही बघा ही जाता बारकी, तिका जाऊन दे.
तिका धर.
हिका धरूया, धर. हा ही बरी आहे जराशी खाऊ. चल टाक. हा हे बघा ते आले, एक दोन तीन चार पाच झाले बारक्याक पकडून. बरी या ती गेली ना रे बारकी, तिका जाऊन दे. चल हय टाक हय टाक हय टाक, बरं वासन येतले आता. हे बघ असं सोडायचा फक्त बस, काम भारी. रात्रीची सोय झाली आपल्याली आता टेन्शन. आता आपण मेन मुद्द्यावर येऊया. हय तर कुर्ले गावतोच आमका चांगल्यापैकी. बघ कसे त्या लांब दिसतात काय बघा ते, मग पुढे तर टाक डायरेक्ट जाऊन.
नाही दिसत ना.
असतले रे काळू का पत्तेरात असले, पत्तेऱ्यात कुसलेल्या.
ये आता येतले, थांब.
मित्रांनो आता गौरव परत एकदा उचलूक जाता, तर बघूया का भेटता की नाही. ता बघ रे काय भेटता का नाही. नाही काय नाही काय नाही. ठेव थेट ठेव थेट ठेव थेट ठेव. गावतो आमचं व्हाळ बघा, पाणी मस्त भरला बघा. तकडसून एक येता, अकडेसून एक येता, आणि तकडे जॉईंट होतात दोन्ही व्हाळ, तकडे ह्या भेटतात भेटतात दोघांका.
आणि पावसावलाय भरलो मित्रांनो.
हय एकदा टाकून बघता लाव, हय पण चांगली जागा आहे, मुळकाट पण चांगला. हय एकदा बघू खंय टाकू. थंय काय रे जागा हा काय रे कुर्ल्यांची असतील
टाक्या ना, हय आणून टाकू काय.
आक्या खय गावतील मग आक्या हय टाकूया ना.
हम्म होय होय, गावणार शंभर टक्के.
जा जा जा.
ती बघ कुर्ली दिसली आहे माका.
हया मित्रांनो, त्या काही कुर्ली दिसली आहे खय, माका काही दिसत नाही. हा हा अरे हा मोठी आहे, मोठी आहे मित्रांनो, मोठी आहे. तुमका दाखवते व्हिडिओ. ती बघा, दिसता का नाही बघा, ती बघा दिसतंय, कारण क्लिअरिटी एक नंबर आहे मोबाईलाक माझ्या. पैसे असे उगाच दिले नाही, बरोबर तोंडातच टाकले ना गावऱ्या. म्हणजे खा आणि वरती ये, तुका रात्री आम्ही खातो. नाही बा, खात नाही, उपासा वाटतं आज रे. शंभर टक्के त्या कुर्लीचा उपास हा, ती खायत नाही हा. गौऱ्या येतली बघूया, येतली म्हणता, बघूया काय होता.
आम्ही येतली
येता की नाही येता, खाता की नाही.
येतली.
बाजूक ठेवू होतं गौऱ्या, खंय गेली तू? डायरेक्ट टाकलं तोंडात तिच्या पुढे.
अरे मग कशी टाकत?
बाजूक ठेवू होत दिली असती बाजूक खाऊ.
हम्म बाजूक जागा.
ते आपण धरू पण शकता हातान जाऊन. याचा भाव असं हातान धरला नसते जाऊन उडी मारून, भाव खत्री यायचो. तर आपण थंय बघूया आमच्या मगाच्या जागेवरती. हय गाव अफाट गावले आहेत कुर्ले आमका. हय बघतोय आधी हा काय. अरे मेला थंय थंयच लावलंस, मी थंयच होतो गेलोय. आक्यात बघते एकदा थंय टाकते आक्या. आक्या थंय काय देवराजी नाही हय कुर्ले देव बघते आता. मगाशी उचलले एकदा असोच ते एक माका येईल ते है ना तारेन. आक्यात बघूया. नाही काक्यात काय नाही बाबा. जागा चेंज करते आता मित्रांनो, त्या जागेवर गावत नाही. हय कोणात बघते आता काय गावता काय गावात रे कोणात.
होय
हय बघूया टाकून क्या रवला चांगला बघूया. ती काय म्हणता कुर्ली? नाही म्हणता ती, नाही म्हणता.
दुसरीकडे ठेवलंय
आपण ट्रॅक्टर येता बघू शकतास मित्रांनो. थंय दोन मोठे कुर्ले असत पण काय धरीत नाहीत त्या मासाक. वाटतं ते भुज भुजके कुर्ले आहेत वाटतं ते. भुजके आहेत काय गौऱ्या? पण आता कसे भुजतील मी, दोनच दिवस झालेत पाऊस पडान, एवढे लवकर थोडे भुजतले. ती बघ थंय आहे का पुढे, आणि त्याच्या मांस थंयच आहे का. थांब जरा थांब, आता काय चाव चावत राहू नको रे, थांब जरा. ती बघा इली खाऊक सुरुवात केला ती ना, आत्ता तीच काय खैर नाही. त्या काढताना ना त्या ला पुढे लाकूड आहे ना गौऱ्या, लाकडाक अडकान पडात तर बघ, बाकीचा मारान दे.
हम्म. काढू
थांब जरा थांब, खाऊन दे जरा तिका, खाण्यात मग्न होऊन दे. देव्या दणको एकदाच.
आक्यात बघ जातो
तो पिंट्याचा कुत्रो गेलो काय आता, मांस घेऊन पळायचो.
झोपलो वसवट्यात झोपलो.
हया मसवट्यात झोपलो हा कुत्रो बघा.
काढतय रे.
काढजा बघ, पाऊस येता आता. पाळाक धरल्या काय रे? पाळाक धरल्या ना, पाळाक गेली खाली ती. माक वाटत माका नाही वाटत येतली, कारण ती ना भुजकी कुर्ली शंभर टक्के. मित्रांनो आमचा मसवटा, तर आम्ही थांबता आता होय, कारण पत्रे लावलेले असत, थंयच कुर्ले पकडता. चला भेटाया थोड्या वेळात, पाऊस गेल्यावर भेटाय. मित्रांनो व्ह्यू बघा, एक नंबरच असा असा एक नंबर वाटता सगळ्याकडे, सगळं कसं मस्त आहे. मित्रांनो आता पाऊस जरा कमी झालो हा, तर आता जातो आम्ही दाखवता. चल गौऱ्या, मग गौरव जाता. रान मस्तच आहे ना, हिरव्या हिरव्या, एक नंबर वाटता गावात.
हम्म
गाडी इली आता, माणसं इली. पहिला ती काठी बघ, पहिली काठी बघ, त्यानंतर तिकडे बघूया काठीकडे काय गावला काय बघता होय.
नाही, काही आलेलं नाही आहे.
थांब जागा बघ.
आता जागा बदलता. त्या मुळकाट टाक नाही, ते मुळकाट त्या मुळकाट कुर्ली असेल गौऱ्या.
अरे तडे इतकी लांब काठी नाही.
नाही जाऊची. चल हाय बघूया. हट हट.
भेटता एवढी हा.
मित्र नाही येता कुर्ली ती. दोन कुर्ले आहेत पण येत नाही कसे काय. कुर्ले गेले खै रे.
सांगताय का मांस भेटला तिका.
मित्रांनो परत कुर्ली घेतल्या ना तोंडात. बघूया आता गावता काय. गौऱ्यावर सगळा होता. काडी इतकी नाही, काडी इतकी नाही, काडी इतकी नाही. व टाकते मेरे पाय. आता गेलेली बाबा कुर्ली, गेलेली लिहिली रे बाबा. आता हे कुर्लीच खाली पडली असती. नशिबान भेटलेली आहे कुर्ली बाबा.
खोल डबो खोल.
डबो खोलते चल. हा चल. अरे एवढं काय भीतस, एवढं भियान. तर मित्रांनो आमचो स्पॉट जवळ इलो असा. हे बघा ह्यो आमचो साकव हा, भरपूर वर्षापासून बांधलेलो असा साकव. तर आता आम्ही आता हय इलाव. तुमका दाखवतोय व्हिडिओ. हय कारण हय मोठी मोठी कुर्ली आसा तुमका दाखवते. तुमका पहिला बीळ दाखवतोय तुमका मी हय असता ती. ता बघा, ता बघा थंय ना थंय एक मोठं बीळ हा. थंय कुर्ली शंभर टक्के आसा. ता बघा गौरव थंय घेऊन गेलो पहिला. गौरव खाली जावता लागताला. हा एक नंबर. तो पण मी हय ह्या टाकून बघते काय असत का नाही. हय तर हय टाकू रे. हय खाली पत्र हा, तो पत्र्यात बघतोय. मित्रांनो रॉड हाणले जाऊन घराकडनं. बघ खंय गाठ पहिलीच मारलेली होती.
आणि हे गाठ कोणी मारल्यानी?
मार होती, मार चढलोय तुझ्या नादात. आता मग ह्या लावता आतडा लावता. पाणी खजूर झाला गौऱ्या पण. रॉड पण एकदम मार मायावर ना चढा हाणलं. पूर्ण घरावर लागलो डोक्यावर. दिसता काय बघा तुमका घरावर डोक्यावर दिसता. भिजलाव जाम आज. तापसो येता नाही उद्या. आख्या बघलेलं जरा वाज पाऊस पडलो ना की तकडे वरना डोंगराचं पाणी सगळं असं येतं आणि पाणी वाढता लगेच.
अरे काय झालं?
काला काय करता होय. मी अगदी आक्या उचलून बघतो. आक्यात बघते काय गावला काय. आक्यात वाहून गेला काय रे. हय कुर्ले एक बोंब बोंब ह्या हय एक कुर्ली ना बोंबाडे काढता. ते आता मी एकदा उचलून ह्याला. तर मित्रांनो फायनली आता माका एक भेटली हा. खूप दिवस खूप टायमाने भेटली आता ही एक. चला ही का आतमध्ये ठेवतोय. त्या खोल रे. डबो मध्ये आण, मध्ये आण डबो. उघडून ठेव, उघडून ठेव डबो. डबो उघडून ठेव. जा मागे जा, मागे जा, मागे जा, जा मागे जा. मित्रांनो एक एक इली आधी टाकले आतमध्ये. दाखव रे आतमधले. खयसून इली रे.
China chilli.
मित्रांनो आमका नवीन मित्र जॉईन झालेलो असा. ए दाखव अकडे बघ रे. हो का गरवता. एक कुर्ली काढलाय ना मग अशी. ते कोणात ठेव, कोणात ते कोणात येतले. आणि सारखं उचलत राहू नको, तसं फक्त धरून ठेव सगळे. हे बघा अरण्याचो झील आहे ह्यो. तर मित्रांनो आता मी व्हिडिओचं एंड करतोय, कारण आता पाऊस पडा घेता पण भिजलंय पण आहे आणि जेवक पण नाही अजून. तर आता मी घरात जाऊन जेवतोय बिवतोय. तर तुमका व्हिडिओ जर आवडले असाल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओत. चला.